नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा इंटरेस्टिंग विषय आहे तो म्हणजे आपल्या पायाचा जो अंगठा असतो त्याच्या शेजारील जे बोट आहे ते छोटं असतं काही लोकांचं आणि काही लोकांचं ते मोठं असतं, लक्षात घ्या. म्हणजे महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये. मग जर पायाच्या अंगठ्याजवळील बोट मोठं असेल किंवा छोटं असेल तर त्या माणसाचं काय स्वभाव वैशिष्ट्य असतं आणि त्या महिलांचं काय स्वभाव वैशिष्ट्य असतं किंवा त्यांचं भाग्य, त्यांचं नशीब किंवा कसं असतं हे आपल्याला आज आपण बघणार आहोत, लक्षात घ्या. तर मित्रांनो, ज्या माणसाचं पायाच्या अंगठ्याजवळील बोट हे मोठं असतं, लक्षात घ्या, 2 नंबरचं बोट जे पायाच्या अंगठ्याजवळ मोठं असेल तर ती माणसं त्यांचं थोडंसं फॅमिलीमध्ये हुकमत असते. तर लोकं म्हणतात आपण पूर्वपरंपरागत जे शास्त्र आहेत, आज आपण पिढी जात किंवा वडिलोपार्जित जे आपलं ज्ञान असतं, आपण म्हणत असतो परंपरागत जे ज्ञान आहे मित्रांनो, हे खरं म्हणजे आपल्याला थोडीशी माहिती व्हावी या उद्देशाने मी सांगतो मित्रांनो. कारण लोक म्हणतात की ज्या माणसाच्या पायाच्या अंगठ्याचं जवळचं बोट जर मोठं असेल मित्रांनो, का अशा माणसाच्या जी पत्नी असते, लक्षात घ्या, ती पत्नी त्याच्यावाल्या याच्यामध्ये राहते, त्याच्या आज्ञा मोडत नाही, ती त्याच्या शब्दाच्या बाहेर जात नाही आणि ती सांगितलेलं सर्व काम करते किंवा थोडक्यात त्याच्या कह्यात आपण जसं म्हणतो ग्रामीण भागामध्ये तशा प्रकारचे असते. जर याच्यामध्ये मात्र उलटं आहेत, लक्षात घ्या, जर एखाद्या महिलेचं पायाच्या अंगठ्या शेजारील बोट जर मोठं असेल तर ते म्हणतात की नाही, हिचा नवरा हिला विचारल्याशिवाय काही करणार नाही, तिचा नवरा तिच्या मुठीमध्ये आहे असं म्हणतात. मुळात मित्रांनो असं बघितलेलं आहे, तुम्ही स्वतः अनुभव घेऊन बघा का ज्या माणसांचं किंवा एखाद्या महिलेचं जर पायाच्या अंगठ्या शेजारील बोट जर मोठं असेल ना, ती थोडीशी वर्चस्व गाजवणारी असते. ज्या महिलेच्या पायाचं जे अंगठा असतो त्या शेजारचं बोट मोठं असेल ना मित्रांनो, ती बघा तिच्या घरामध्ये नवऱ्याचं ती ऐकून घेत नाही, तिचा दबाव असतो घरामध्ये जबरदस्त, तिचा प्रभाव पण असतो आणि सगळे कामं ती करत असते. आणि ज्या महिलेचं अंगठ्याच्या शेजारचं जे बोट असतं ते छोटं असतं, ती मात्र नवरा जे सांगेल, आपण म्हणतो नवरा बायको आपल्या मुठीत राहील अशा प्रकारचं जे असतं मित्रांनो. म्हणजे हे जे बोट आहे जनरली पाहिलेले अनेक ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल का जनरली ज्याचं पायाच्या अंगठ्या शेजारचं बोट मोठं असतं त्याचा एक प्रभाव असतो आणि विशेषतः आपल्या घरावरती सुद्धा, आणि सगळं त्याचा वर्चस्व असतो, सगळं त्याचं ऐकतात, मग ती महिला असेल किंवा पुरुष असेल मित्रांनो. अनेक लोकांनी विचारलं होतं की हे जे अंगठ्याजवळचं जे बोट असतं, काहींचं छोटं असतं, काहींचं मोठं असतं, तर त्याच्याबद्दल काय जाणून घ्यायचं. तर मित्रांनो जनरली असं बघितलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा ज्या अशा काही महिला असतील किंवा असे पुरुष असतील त्यांच्या अंगठ्याजवळचं बोट तुम्ही नक्की बघा. आणि अशी माणसं जर असतील तर ते घर चालवणारे असतात, कुटुंब चांगल्या प्रकारे पुढे नेणारे असतात, त्यांची हुकूमत त्या घरावर असते. आणि महिला जर तिचं पायाच्या अंगठ्या शेजारचं बोट मोठं असेल तिचीसुद्धा हुकूमत घरावर असते, नवरा तिच्या मुठीत असतो असं म्हणतात, जसं त्याचप्रमाणे पुरुषाचं पण असतं, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो हा होता पायाच्या अंगठ्या शेजारील बोटावरचा जो व्हिडिओ. तुम्ही पण निरीक्षण करता, तुम्हाला काय अनुभव असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.